सामान्य माणूस टॅक्स भरण्यातच मरून जाणार आहे असं वाटायला लागलंय. मुंबईत राहणं अशक्य झालंय आता.
लाडकी बहिणी योजना ही आम्हाला दिली, पण यातूनच तोच खर्च आम्ही इकडे भागवतोय. हा जो पैसा मिळाला हा आम्ही या टॅक्समध्येच घालवतोय.
करतो, ॲडजस्ट करतो, थोडं उसणं घेतो ह्याच्याकडून त्याच्याकडून, पगार आला की परत द्यायचं, परत तेवढंच कर्ज होतं, मग ते आम्हाला जास्त फटका पडतो त्याच्यामुळं.
एकदम मुश्किल आहे, पण काय बोलतात ना, आता जगायचंय म्हणून जगायचंय.
गॅसवाढीवरती सरकारने 50 रुपये वाढवले आहेत. त्याऐवजी जर सामान्य लोकांचा विचार करता 50 रुपये पण खूप जास्त रक्कम झाली त्यांच्यासाठी, तर यावर विचार केला हवा. सामान्य माणूस टॅक्स भरण्यातच मरून जाणार आहे असं वाटायला लागलं आहे. मुंबईत राहणं अशक्य झालं आहे आता. जर असे जर 10,000 15,000 कमवणारी लोकं या सगळ्या टॅक्सेस भरून भरून कसं मुंबईमध्ये कसं टिकावं लागणार आहे त्यांचा.
ते काय करतात, सुरुवातीला आम्हाला 50 रुपये वाढवतात, नंतर हळूहळू सर्व याचा दर वाढला जातो, तो आम्हाला महिलांना परवडत नाही. आता पगार एकतर कमी आणि महागाई जास्ती, त्याच्यामुळं आमची खूप तारांबळ होती. मग आम्ही त्याच्यासाठी आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी खटपट करावी लागते, त्यांना कुठे पैसे भरायचे कुठे नाही, तर हे आम्हाला रेशन पाण्यालाच पुरत नाहीत. आमचा पगार करतो, ॲडजस्ट करतो, थोडं उसणं घेतो ह्याच्याकडून त्याच्याकडून, पगार आला की परत द्यायचं, परत तेवढंच कर्ज होतं, मग ते आम्हाला जास्त फटका पडतो त्याच्यामुळं. त्यांनी स्वस्तही केलं पाहिजे, महागाई करतात ना ते स्वस्त केलं पाहिजे, जसं पूर्वी होतं. आम्ही बघा पूर्वी ना आम्ही 10-15 रुपयेत आम्हाला रेशन महिनाभराचं मिळायचं, आता 10-15 राहिले, अरे 5,000 रुपये तरी रेशन पूर्ण द्या ना आम्हाला. तुम्ही रेशन देता फुकटमध्ये, ते किती देता, 2-2 3-3 किलो एक महिन्याला, एक माणसाला 2 किलो पुरतं का तांदूळ? तुम्ही विचार करा. हां, 1 किलो तांदूळ देतायत, गहू देतायत, गहू पण इतके घाणेरडे देतात ना की म्हणजे माणसं खाऊ शकत नाही, त्याच्यात तू दुसरं मिक्स करून आणायचं, नाही परवडत लोकांना. मग जरा तो पण विचार केला पाहिजे सरकारने की महिलांनी काय केलं पाहिजे. आम्ही किती तडजोड केली तरी आमच्या होत नाही तेवढं, आम्हाला पुरतच नाही पगार आमचा, तरी पण आम्ही करतोय. पण सरकारने आमची जरा दखल घ्यायलाच पाहिजे.
टॅक्स तर वाढत चालवलंच आहे गव्हर्मेंटने. आणि भागीदार म्हटलं, गृहिणी म्हटलं तर कुटुंबाचं पूर्ण सगळं करता धरता ही गृहिणी राहते. खर्च भागवणं म्हणजे दमछाक होते. करता करता आज ट्युशन फी भरायची का गव्हर्मेंटचे टॅक्स भरायचे का मुलांचं पालनपोषण संगोपन जास्त व्यवस्थित पद्धतीने करायचं, हे प्रश्न हे गृहिणीला पडलेलेच आहेत. हे कोण सॉल्व करणार? सरकारने सर्वप्रथम हे टॅक्स कसे कमी करता येतील ह्याच्यावर विचारणा करावी, त्या पद्धतीने फॅसिलिटी देण्यात यावं. महिलांना तुम्ही सबलीकरण करा किंवा व्हा यासाठी तुम्ही उपदेश करतच आहात, पण त्याच्यासोबत त्यांना एक काहीतरी सपोर्ट म्हणून तुम्ही हा पण एक योजना केली पाहिजे.
टॅक्स कमी करण्यासंदर्भात लाडकी बहिणी योजना ही आम्हाला दिली, पण यातूनच तोच खर्च आम्ही इकडे भागवतोय. हा जो पैसा मिळाला हा आम्ही या टॅक्समध्येच घालवतोय, त्याचा आम्हाला काहीच उपयोग होत नाहीये.
जितका महागाई आहे तितका लोकांना पगार नाही आहे. तर माझ्यासारखीचं तर मी स्वतः कष्ट करते तेव्हा 3 मुलांचं पालन पोषण करते, तर सामान्य माणसाची खूप वाईट परिस्थिती, एकदम मुश्किल आहे. पण काय बोलतात ना, आता जगायचं आहे म्हणून जगायचं आहे. प्रथम तर सरकारने गायगरिबांचा विचार केला पाहिजे आणि जे महागाई आहे त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. हर गोष्टीला खाली त्यांना लोक येण्यापुरतं बोलतात की आम्ही महागाई कमी करू, परत हाय तेच आहे. सामान्य माणसाचं खूप दुष्काळ म्हणजे एकदम वाईट परिस्थिती आहे सामान्य माणसाची. ज्यांच्याकडे जे पैसेवाले त्यांना काही नाही, पण सामान्य माणसाची खूप वाईट परिस्थिती आहे.
इकडे कसं सर्वसामान्य लोक आहेत, त्यामुळे परवडणारी नाही आहे तिकडे. 50 रुपये पण खूपच आहेत ही वाढ. म्हणजे कुटुंब खर्च चालवताना बरीच नाकीनऊ येते, कारण आता टॅक्सीचं पण गेलात तर मी मीटर कमीत कमी 35 रुपये आहे. आता दादरला जायचं म्हटलं ते 50 रुपये लागतातच. पहिले आम्ही 36 रुपयामध्ये जात होतो. सगळ्याला टॅक्स लागत चाललेले आहेत आता. हे सरकारने कुठेतरी बघायला हवं असं सामान्य जनतेकडे.
खूपच कठीणच जातं आहे, कारण एकतर 20 25 ते म्हणजे महिना पण जात नाही त्याच्यावरती, 20 दिवसच जातात. त्याच्यामुळे सिलेंडर महिन्याला 2 म्हणजे 1.5 महिना पण जात नाही. आणि सगळं महागाई पण खूप वाढले. गॅसवरती पण 50 रुपयेच वाढवले, त्याच्यामुळे जास्तच कठीण होतं आहे सगळं. आणि कारण एकतर पगार कमी आहे, त्याच्यामुळे घर खर्च भागत पण नाही आहे. आणि दुसरं म्हणजे हे नोकऱ्या व्यवस्थित नाही आहेत.